आम्हाला GR मान्य नाही हे थेटपणे आपल्या एका कृतीतून मनसे यांनी दाखवलेलं आहे. GR मान्य नाही, तुम्ही GR जाळले दादरला आणि खरं तर फाडलेला सुद्धा. काय सांगा?
आत्ता तो 2-3 दिवसापूर्वी जो GR आला, तो GR Hindi भाषिकाच्या विषयी संपूर्ण विद्यार्थ्यांना तो सक्तीचा करण्यात आलाय, जो अत्यंत याला निषेध आम्ही करतो. अशा पद्धतीचा GR मुळात काढायला नाही हवा होता, परंतु आपलं सरकार काय मला माहिती नाही कुठल्या कायद्याच्या ह्याच्यामध्ये राहते. मुळात हिंदी भाषा किंवा हिंदी ही राष्ट्रभाषा नाही, त्यामुळे अशी जबरदस्ती भाषा आमच्यावर तुम्ही लादू शकत नाही. आणि भाषावार प्रांत रचना अशी ही जी हा जो कायदा अंमलात आणला तो सरकारने आणलेला आहे, मग त्या भाषेचा अपमान करताय का तुम्ही? आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की मराठीचा हा अपमान आहे. अशा पाचवी आणि सहावी सातवीला ऑप्शनल लँग्वेजला आपण असं म्हणतो की संस्कृत किंवा हिंदी घ्या, हे असताना देखील तुम्ही जबरदस्ती ही भाषा का लादताय? आणि म्हणून आमचा हा विरोध आहे. माननीय राज ठाकरे साहेबांनी काल पत्रक काढलेलं आहे. आज त्याचा विरोध दर्शवण्याकरता आम्ही तो GR फाडला, तो GR आम्ही जाळला आणि आजपासून मनसेचं आंदोलन आम्ही जाहीर केलं. हा राजकीय दृष्टीने तुम्ही बघू नका, आमचं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये संपूर्ण मराठी जनता, मराठी साहित्य या सगळ्यांनी याच्यामध्ये या आंदोलनामध्ये सामावून घेणं हे आमचं मूळ कारण हे आहे. आणि म्हणून या सगळ्यांना इन्व्हॉल्व होणं हा महाराष्ट्राचा अपमान कसा आहे हे दाखवून घेणं गरजेचं आहे.
आता मराठी भाषेसाठी आम्ही सगळे रस्त्यावर उतरलेलो, अशी गोष्ट आम्ही घडू देणार नाही, असं ठाम मत आता मनसे नेत्यांकडून केलं जात आहे. बुवासोबत श्रेयस सावंत, पुढारी न्यूज, मुंबई.